Hingoli जिल्ह्याला पुन्हा एकदा मिळाला झेंडा मंत्रीच. पालकमंत्री झिरवाळांच्या फक्त आठ तासांच्या दौऱ्यामुळे संतप्त झालेत Hingolikar. नमस्कार, मी सुचिता, स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. Hingoli एक जिल्हा जो नेहमीच दुर्लक्षित राहिला. एक एक पालकमंत्री येतात, झेंडा फडकवतात आणि परत जातात. ना विकासाचे वारे, ना योजनांची अंमलबजावणी. आता नवीन पालकमंत्री झालेत Narhari Zirwal, पण काय फरक पडला? एक मे रोजी ध्वजारोहण केले आणि त्यानंतर लगेच नांदेडला रवाना. लोकांची अपेक्षा होती की नवीन पालकमंत्री काहीतरी बदलेल, पण झाले काय? या आधीचे पालकमंत्री दिलीप कांबळे, वर्षा गायकवाड, अब्दुल सत्तार हे देखील फक्त झेंडावंदनासाठीच येत होते. त्यामुळेच Hingoli जिल्ह्याच्या लोकांनी त्यांना झेंडा मंत्री अशी टॅगलाईन दिली. झिरवाळ म्हणतात, Hingoli मागास जिल्हा आणि माझ्यासारखा गरीब मंत्री. हे विधान त्यांच्या भूमिकेतील गांभीर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
का अल्प आणि गरीब जिल्हा. मला आता उद्याच्याला गेल्यावर सोमवारी मी पहिलं विचारणार आहे. तुम्ही.
त्याचवेळी गुंज गावात सात महिला मजुरांचा अपघात, उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः मदतीला पोहोचले, पण पालकमंत्री झिरवाळ दिसलेच नाही. पण दुसऱ्याच दिवशी ते जळगाव दौऱ्यावर होते. मग Hingoli साठी वेळ नव्हता का? पालकमंत्री हा जिल्ह्यात जिल्ह्यातील विकासासाठी कटिबद्ध असतो, ना की मलईसाठी. ज्या भागात विकास झाला नाही तो भाग आपल्याकडे आपल्यावर त्याचा विकास करून आदर्श निर्माण करण्याची संधी झिरवाळ यांना होती. पण झिरवाळ यांना श्रीमंत मलईदार जिल्हा हवाय. Hingoli तून त्यांना मिळणार तरी काय? असो, असे विचार एखाद्या मंत्र्याचे असतील तर ते कोणत्या पण जिल्ह्याचे पालकमंत्री होऊ शकतील का? अशा लोकांच्या भावना. जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये मोठी नाराजी. आमचं नशीब इतकंच का कमी? प्रत्येक वेळी फक्त झेंडा फडकवायला मंत्री लागतात का? Hingoli चा आवाज सरकारपर्यंत पोहोचेल का? तुम्हाला काय वाटतं, Hingoli च्या विकासासाठी नेमकी जबाबदारी कोणाची? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर सांगा. ही माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.